बिहारच्या बुद्धगया येथील महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे या मागणीसाठी बौद्ध अनुयायांकडून बुलढाण्याच्या सिंदखेड राजा इथं बुधवारी भव्य शांतता मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच 1949चा अन्यायकारक बौद्धगया मंदिर कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या मोर्चात आमदार सिद्धार्थ खरात, भिक्खू महासंघाचे भंतेजी यांच्यासह अनेक बौद्ध भिक्खू, बौद्ध अनुयायी व भीमसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज आम्ही शांततेनं मागण्या करत आहोत, त्या पूर्ण न झाल्यास क्रांतीनं मान्य करून घेऊ असा इशारा मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी यावेळी दिला. तसेच भंतेजी यांनी देखील आपल्या भावना तीव्र व्यक्त केल्या आहेत.
तोच असा आहे की आता आलोय शांतीने, नंतर येऊ क्रांतीने. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय एकवटलेला आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की महाबोधी मुक्ती आंदोलन संपूर्ण देशभर पसरलेलं आहे. तिकडे काश्मीरमध्ये लेह लडाख ते अक्षरशः इकडे म्हैसूर, अंदमान निकोबार, मुंबई आणि सर्वत्र देशभर हे आंदोलन सुरू आहे. सर्वत्र मागणी आहे की 1949चा टेम्पल ऍक्ट आहे त्याच्यामध्ये बदल करायचा आणि त्याच्यामध्ये जे काही चार लोकांना जे हिंदू लोक त्यामध्ये ठेवलेले त्यांना काढून संपूर्णपणाने 100% त्याचं व्यवस्थापन हे बौद्ध व्यवस्थापनाकडे देण्यात यावं, ही जी मागणी आहे त्या मागणीला आमची सॉलिडॅरिटी म्हणजे त्या मागणीला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज सिंदखेड राजा संपूर्णपणाने एकवटलेला आहे. मी मेहकर मतदारसंघाचा आमदार असलो तरी सुद्धा सिंदखेड राजा इथला निवासी आहे आणि एकूणच इथल्या सगळ्या जनतेच्या समवेत मी आहे. यानंतर बुलढाणा आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर या आंदोलनाची व्याप्ती निश्चितपणानं वाढणार आहे. या संख्येने या आज रोजी सर्व जो समुदायाचं जे एकत्रित निवेदन आहे आम्ही थोड्या वेळामध्ये माननीय तहसीलदार यांना देणार आहे. तहसीलदारांनी शासनाकडे ते सबमिट करावं आणि शासनाने या संदर्भात त्यांचं स्वतःचं निवेदन एक ठराव करून बिहार सरकारकडे पाठवावं अशी आमची विनंती आहे.
तहसीलदार या तहसील कार्यालयावरती आम्ही सर्वानुमते सर्वांच्या एकतेनं या ठिकाणी आम्ही आलो आहोत. महाबोधी आमच्या हक्काचं नाही गुणाच्या बापाचं हे आम्ही निवेदन सादर करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. खऱ्या अर्थाने महाबोधी महाविहार हे बौद्धांचंच आहे, परंतु श्रद्धा आणि अस्मितेचा तो प्रश्न आहे. आजही ते महाबोधी कागदोपत्री हिंदूंचा आहे, ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी आम्ही शासनाला, तहसीलदाराला, जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना, मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि जागोजागी तालुका तालुका वरती जाऊन आम्ही प्रत्येक तहसीलदार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहेत. आणि एक निवेदन आम्ही सामुदायिकरित्याने भिक्खू संघाच्या वतीने राज्याच्या सीएम ला देखील देणार आहोत आणि त्यानंतरच बिहार सरकारच्या सीएम ला देखील देणार आहोत. बिहार सरकारच्या प्रतिलिपी म्हणून आपल्या म्हणजे महाराष्ट्राचे सॉरी आपल्या देशाचे जे पंतप्रधान त्यांना देखील आम्ही निवेदन सादर करणार आहोत. तर यासाठी आमच्या भिक्खू संघाचा पुढील अजेंडा जर काय आहे असं जर तुम्ही विचारलं तर खऱ्या अर्थाने येत्या काही दिवसामध्ये बुद्ध जयंतीच्या अगोदर जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी भिक्खू संघ आंदोलन करणार आहे आणि महाबोधी महाविहारामध्ये जो 1949चा ऍक्ट आहे तो रद्द करावा आणि त्या ठिकाणी संपूर्णतः भिक्खू संघांना स्थानिक करण्यात यावं, भिक्खू संघाला त्या ठिकाणी प्रतिष्ठित करण्यात यावं, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ते बौद्ध विहार बौद्धांचं होतं, बौद्धांचं आहे आणि बौद्धांचंच राहील, म्हणून आम्ही घोषणा दिली की महावीर आमच्या हक्काचं नाही ते कोणाच्या बापाचं. ही आमची मागणी मान्य झालीच पाहिजे. यासाठी संपूर्ण आमच्या ऑल इंडिया भिक्खू संघाचा, महाराष्ट्र भिक्खू संघाचा, जिल्हा भिक्खू संघाचा या ठिकाणी प्रतिनिधी वर्ग म्हणून भिक्खू संघ आलेला आहे. आमच्या मागण्या तहसीलदाराने, सीएम, पीएमडीए यांनी सगळ्यांनी मागण्या मान्य कराव्या आणि नितीश सरकारपर्यंत हे निवेदन पोहोचावं ही आमची तहसीलदाराला मागणी करण्यासाठी मी या ठिकाणी आम्ही जमा झालो आहोत. सर्वांनी म्हणा तथागत भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आमच्या हक्काचं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.